आणि आपल्यासोबत वसंत मोरे आहेत. तात्या, काय सांगाल, ज्या प्रकारे तुम्ही पाहिलं की दोन्ही ठाकरे एकत्र आले, तुम्ही दोन्ही ठाकरेंसोबत काम पण केलेलं आहे, आता दोन्ही ठाकरे एकत्र महानगरपालिकेमध्ये पण लढणार, काय पहिली प्रतिक्रिया
हे माझ्या आयुष्यातले हा सर्वात आनंदाचा क्षण आहे, कारण ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात केली ती शिवसेनेतनं केली आणि प्रत्यक्षात सक्रिय राजकारण ज्यावेळेस मी करायला लागलो 2006ला, म्हणजे मी स्वतः या भागामधला शिवसेना शाखा प्रमुख होतो, नंतर मी शिवसेना उपविभाग प्रमुख झालो आणि मला थोडा, आणि त्यानंतरनं मी आता 2006 साली जेव्हा मनसे तयार झाली त्यावेळेस मी या भागामध्ये नगरसेवक झालो.
आहे?
15 वर्ष सातत्याने मी मनसेमध्ये असताना इथं नगरसेवक होतो आणि आता नव्याने पुन्हा एकदा मनसे शिवसेना हे दोन्ही संमिश्र जे वातावरण या ठिकाणी झाले तर त्याच्यामध्ये मी परत एकदा या ठिकाणी निवडणुकीला तयार आहे. त्यामुळं शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून आणि मनसेचा नगरसेवक म्हणून आज मला आनंद होतोय की दोन्ही पक्ष एकत्र येतात आहे आणि त्या दोघा भावांच्या युतीचा पुणे शहरामध्ये आम्हाला चांगला फायदा होईल.
फायदा तर होईलच, पण आता समीकरण कसे असणार, जागा वाटप कसे असणार, कारण दोन्ही राष्ट्रवादी पण एकत्र लढतायत, त्यांची पण वेगळी भूमिका असणार. आता महाविकास आघाडी थोडक्यात पाहायला गेलं तर फक्त काँग्रेसच एकत्र एकटी लढते ना आपल्याला पाहायला मिळते.
तर ते काका पुतणे एक येऊ शकतात, तर भाऊ भाऊ काही एक येऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्या मला वाटतं की आता बाकीचे इतर पक्षांकडे बघण्यापेक्षा महाराष्ट्राची जनता ही या भावाभावांच्या राजकारण आणि काका पुतण्यांच्या राजकारणाकडे लक्ष केंद्रित होण्याची शक्यता आहे. आणि मला वाटतं की पुण्यामध्ये शिवसेना हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, कारण 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला 8,23,000 मतं आहेत पुण्यामध्ये, 130 जागा लढवल्या होत्या शिवसेनेने आणि मनसेने सुद्धा 3,73,000 मतदान घेतलं होतं. त्यामुळे या पुणे शहरामध्ये जवळजवळ 11.5-12 लाख लोक की जी काही भारतीय जनता पार्टीची प्रचंड मोठा बूम होता त्या टायमाला 100 नगरसेवक निवडून आले होते, त्या टायमाला मनसे शिवसेना 11.5 लाख लोकांनी मतदान केलेले पुणे शहरामध्ये. आणि तीच 11.5 लाख लोकांचं मतदान ज्या टायमाला हे 11.5 लाख मतदान राष्ट्रवादीच्या मागं उभं राहिलं होतं त्यावेळेस 42 नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून आले होते. आता आमचं दोघांचं मतदान परत एकत्र केलं तर 11.5 लाख मतदान होतं. त्यामुळं कुठं काय होईल यापेक्षा माझ्या दक्षिण पुण्यामध्ये शिवसेना आणि मनसे युतीचा मला जास्त फायदा होईल.
तुम्हाला फायदा होईल, पण जागा वाटप कसं होईल?
जागा वाटप त्याच्यामध्ये शिवसेना ही मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यामुळं 60-40 किंवा 70-30 होऊ शकतं.
म्हणजे पूर्ण जागा लढवणार?
100% जागा लढवणार, कारण शिवसेनेने तर 2017ला सगळ्या जागा लढवल्या होत्या आणि मनसेने पण बऱ्यापैकी 100च्या पुढं जागा लढवल्या होत्या.
काय असं माहिती आहे का की एकाच चिन्हावरती किंवा कुठल्या चिन्हावर लढावं?
नाही, मला वाटतं की मी काही ठिकाणी असा आग्रह धरतोय त्याच्यामध्ये की ज्या ठिकाणी जसं कल्याण डोंबिवली भागामध्ये झालं की जिथं शिवसेनेचा जास्त ताकद आहे त्या ठिकाणी उमेदवार जरी मनसेचे असले तर त्या ठिकाणी त्यांनी मशालीवर लढावं, आणि ज्या ठिकाणी मनसेचं वातावरण आहे त्या ठिकाणी जर मनसेचे सगळेच तिथं उमेदवार तयार असतील तर तिथं रेल्वे इंजिनवरती लढावं. पण जास्त करून मला वाटतं की मशालीवरती लढलेलं जे की आता कल्याण डोंबिवली भागामध्ये झालं तसंच झालं. उमेदवार भले मनसेचा असू द्या, पण तो जर त्यांनी हातामध्ये इकडं मशाल घेतली तर मला वाटतं की जसा इंजिनमधनं धूर निघतो तसा मशालीमधनं पण धूर निघणार आहे आणि मग चांगल्या प्रकारचं राजकारण पुणे शहरामध्ये आम्ही लक्षवेधी करू शकतो.
तर ते आपण दोन्ही पक्षाचे विचार एकच आहे, मग जरी चिन्ह वेगळं असलं तरी असा काय फरक पडेल तुम्हाला वाटतं?
100% फरक पडेल ना. ज्या पुणे शहरामध्ये एक काळ असा होता की 25 नगरसेवक शिवसेनेचे होते आणि एक काळ मनसेचा असा होता की 29 नगरसेवक मनसेचे होते. त्यामुळे या शहरामध्ये मनसेला आणि हिंदुत्वाला, मराठी माणसाला मानणारं मतदान आहे की जे की आता या लोकांना आता तुम्ही बघा की भारतीय जनता पार्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात नगरसेवक घेतीये, हे घेतीये, ते घेतीये, तरी पण त्यांच्यामध्ये आता नाराजीचा सूर आहे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये. आणि इकडं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे एकत्र आलेत तरी पण तिथं नाराजी आहे. प्रशांत जगताप तिकडं म्हणतात ते नाराज झालेत. म्हणजे इथं मिले सूर मेरा तुम्हाला झालं तर तिकडं दुःख आहे आणि इकडे मिले सूर मेरा तुम्हाला झालं तर आमच्याकडे आनंद आहे. आम्ही जल्लोष आहे, आम्ही पेढे वाटणार आहे. आता आम्ही तिकडे मोतीचूर लाडू पण आणलेत.
बरोबर नाही नाही, मग यावरती तुम्ही अनालिसिस काय केलं का, कुठल्या जागांवरती मशाल किंवा कुठल्या जागांवरती इंजिन?
ज्या जागांवरती 5,000 ते 10,000च्या आसपास शिवसेनेला मतदान आहे त्या ठिकाणी शिवसेनेची जास्त सीट असली पाहिजे, हा माझा ॲनालिसिस आहे. बाकी ज्या ठिकाणी मनसेचे नगरसेवक होते त्या ठिकाणी त्या नगरसेवकांना विचारात घेऊन त्यांना पण तिथं प्रक्रियेमध्ये घेतलं पाहिजे.
बरं, मग ते चिन्ह एकच का दोन दोन वेगळे?
नाही, चिन्ह दोन्ही वेगळे असले तरी चालतील, पण ज्या ठिकाणी प्रभाव आहे, उमेदवार जर म्हणत असेल की त्याला मशाल हवी आहे तर तसं त्यांनी सिलेक्शन करतील असं मला वाटतं.
हा, बरं बरं, म्हणजे मग काही वाद न होता त्यांच्या इच्छेप्रमाणे तुम्ही
नाही, वाद आता मिटला ना, आज वाद मिटला ना, जो वाद होता तो मिटला, त्यामुळे आता वाद करण्याचं काहीच कारण नाही. मशाल काय इंजिन काय दोन्हीकडनं दूरच निघणार आहे.
असं पण होऊ शकतं तुम्ही राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या विरोधात लढू शकता, मग तिकडे काय तुमचं समीकरण असेल? भाजपला जर तुम्ही म्हणताय, कारण तिन्ही महाविकास आघाडीचे पक्ष म्हणतात की भाजपला आपल्याला मागे टाकायचं किंवा त्यांना पराभूत करायचंय, मग त्यासाठी हा एकमत होणार आहे का फक्त युतीचा पर्याय तुम्ही दिलेला आहे?
नाही, आज पहिल्यांदा मी त्या विषयामध्ये बोलणार नाही, परंतु पहिल्यांदाच आज शिवसेना आणि मनसे, कारण मागच्या 2017च्या निवडणुकीला मनसे सिंगल लढली होती, शिवसेना सिंगल लढली होती, त्यामुळे आता कुठेतरी युतीमध्ये आम्ही जातोय, दोन पक्ष एकत्र असतील, त्यामुळं जे काय होईल ते चांगलं होईल.
तर त्या किती म्हणजे आतापर्यंत उमेदवारांची तुमच्याकडे यादी आलेली आहे इच्छुक?
नाही, माझ्याकडे तर आमचे 218 उमेदवारांची यादी होती.
आणि त्याच्यामध्ये मुळात बघा कसं असतं की 218ची जी यादी होती त्या 218च्या यादीमध्ये पृथ्वीराज सुतार पण नव्हते आणि संजय भोसले पण नव्हते, त्यांनी फॉर्मच भरले नव्हते.
हा.
म्हणजे 218ची जी यादी होती त्या 218च्या यादीमध्ये आज सुद्धा मी तुम्हाला माझ्या गाडीमध्ये यादी दाखवतो, त्याच्यामध्ये पृथ्वीराज सुतारने सुद्धा फॉर्म भरला आणि संजय भोसलेने सुद्धा भरलेला नाही. संजय भोसले आत्ता ह्याला आले होते, मुलाखतीला आले होते, पण त्यांना जर पक्षाकडनं निवडणूकच लढवायची असती तर 1.5-2 महिन्यापूर्वीचा विषय केला नगरसेवकांचा, त्यावेळेस त्यांनी फॉर्म भरले असते ना.
होय.
जसा मी स्वतःचा फॉर्म भरला, माझ्या पोराचा फॉर्म भरला, तसे त्यांनी भरलेच नव्हते फॉर्म.
बरं. बरं.
त्यामुळं आता मला वाटतं की त्यांचं ते प्री प्लॅन्ड होतं.
पण मग अजून संख्या आहे म्हणतात तो त्यांच्याकडनं जायला, म्हणजे भाजपमध्ये अजून इन्कमिंग होईल म्हणतात राष्ट्रवादीकडनं किंवा मनसे.
आता कुणाला नाही का वसंत मोरे तर येणार नाही. वसंत मोरे तर त्याचं आयुष्य त्याचं संघर्षात गेलेले आहे. 7, 12, 17 तिन्ही टर्म वसंत मोरेंनी कालच सांगितलंय, मी डेअर डेव्हिल आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक ही भाजपच्या विरोधातच लढणार.
नक्कीच. तर हे होते वसंत मोरे ज्यांनी थेट इशारा दिलेला आहे भाजपच्या विरोधातच आपल्याला निवडणूक लढवायची आहे. मात्र महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे जागा वाटपाचा तो पूर्ण झालेला नाहीये. मात्र आता तो कधी होतोय आणि त्याची पूर्तता कधी होणार आहे आणि याच्यावरती मनसे शिवसेनेचं एकमत होईल का हे देखील पाहणं पुण्यात महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून गोपाळ आरणेसह मी आदित्य भवार, Mumbai Tak.